स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
सारी बाधाओं के पार आना है।
अब तो इस रास्ते पे हमको बढ़ते जाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
अपने अनाजों की बात ही कुछ और है।
फल सब्जी दालों की सौगात कुछ और है।
मोटे अनाजों दालों में पोषक तत्व है।
अपने भोजन में अब इनको देना महत्व है।
निरोगी आरोग्यासाठी हवा पोषक आहार. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय पोषण माह साजरा. इचलकरंजी, तारीख 19 सप्टेंबर 2024. भारतासारख्या देशात आजही कुपोषण ही एक अत्यंत गंभीर समस्या आहे. कुपोषणामुळे बालकांचा शारीरिक व मानसिक विकास खुंटला असून ते विविध आजारांना बळी पडू शकतात. पोषणाची योग्य पातळी राखणे केवळ शारीरिक नाही तर मानसिक आणि सामाजिक आरोग्यासाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे लोकांमध्ये योग्य आहाराबाबत जागृती पसरवण्यासाठी दरवर्षी 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीत संपूर्ण भारतात राष्ट्रीय पोषण माहाचे आयोजन केले जाते. प्रत्येक व्यक्तीला निरोगी आणि सशक्त जीवन जगता यावे यासाठी सप्ताहाच्या माध्यमातून लोकांना संतुलित आहाराचे महत्त्व आणि योग्य पोषणाची माहिती दिली जाते. हा एक अत्यंत फायदेशीर उपक्रम आहे. दरवर्षी राष्ट्रीय पोषण सप्ताहासाठी एक विशिष्ट घोषवाक्य जाहीर केले जाते, जे संपूर्ण आठवड्यात होणाऱ्या उपक्रमासाठी आणि कार्यक्रमासाठी आराखडा तयार करते. 2024मधील राष्ट्रीय पोषण माहाचे घोषवाक्य आहे, सर्वांसाठी पौष्टिक आहार. या घोषवाक्यासह हा सप्ताह साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय पोषण माह साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाची सुरुवात रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे सर यांच्या हस्ते तसेच बालरोगतज्ज्ञ डॉक्टर संदीप मिरजकर, डॉक्टर चंद्रशेखर लाटकर, रुग्णालयाच्या अधिसेविका श्रीमती चारुशिल्पा येमल मॅडम, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. अन्न ही सर्व सजीवांची मूलभूत गरज आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी पोषक तत्वांनी परिपूर्ण असा संतुलित आहाराचे सेवन करणे आवश्यक आहे. दैनंदिन आहारात प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, पाणी, जीवनसत्व व खनिज द्रव्ये यांचे योग्य प्रमाण असावे, असे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे सर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. रुग्णालयाचे बालरोगतज्ज्ञ डॉक्टर संदीप मिरजकर, डॉक्टर चंद्रशेखर लाटकर यांनी दैनंदिन आहार बनवताना घ्यावयाची काळजी व वाढत्या वयानुसार आहारात कोणता बदल करावा या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच रुग्णालयाच्या आहार तज्ज्ञ श्रीमती माधवी शहा यांनी या राष्ट्रीय पोषण माह साजरा करण्यामागचा उद्देश या संबंधित मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी बालरुग्ण तज्ज्ञ परिचारिका, सर्व विभागाच्या परिसेविका, अधिपरिचारिका, रुग्णालयीन कर्मचारी, रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाह्यरुग्ण विभागाच्या अधिपरिचारिका श्रीमती राजश्री कोळी, अक्षय मोरे, करुणा तावरे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अधिपरिचारिका श्रीमती हसीना नाईक यांनी केले.